तर मित्रांनो, आज मी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हे झोन्स ड्रॉ करून दिलं होतं की जिथून मार्केटची काय आहे प्रोबॅबिलिटी आहे की मार्केट इथून काय होऊ शकतोय, रिॲक्ट करू शकतोय. तर हे 12:43 PM मॉर्निंगमध्ये लंडन सेशन मी च्या अगोदर मी ह्या सगळ्या झोन्स ग्रुपमध्ये प्रोव्हाइड करत असतोय. तर तुम्हाला ही ग्रुप जॉईन करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा ग्रुपची लिंक भेटून जाईल, तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करू शकताय. तर नेमकं मी सांगितलं होतं की प्रोबॅबिलिटी सांगितलं होतं की मार्केटमध्ये मोमेंटम यायचे चान्सेस कसे आहेत, की मार्केट कसं इथं बायर्सना ट्रॅप करू शकतोय, बरोबर काय, परत मार्केट इथून खाली येऊ शकतोय, परत इथून वर जाऊ शकतोय. तर ही सगळी प्रोबॅबिलिटी मी सांगितली होती आमच्या Forex Mentor marathi ग्रुपमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी इन्फॉर्म केलं होतं की मार्केटचे मोमेंटम कसे असू शकतात आणि आपण कुठल्या बेसिसवर आपण ट्रेड करू शकतोय. आणि मी त्यांच्यासोबत हे पण विचारलं होतं की मार्केटमध्ये तुमची ओपिनियन्स काय आहेत, तर बऱ्यापैकी लोकांनी ओपिनियन्स मी दिली की मार्केटनी बायर्सना सेलर्सना ट्रॅप करून वर जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी मी ग्रुपमध्ये देत असतोय, लर्निंग पण भेटते आणि लोकांना शिकायला भेटते आणि आमचे झोन्स कसे वर्कआउट होतात, बरोबर काय, ते सगळ्या गोष्टी इथं शिकायला भेटतात. तर बेसिकली इथं काय झालेलं आहे ॲक्च्युली, ठीक आहे, तर इथं जर तुम्ही बघितला तर हा झोन इथं रिॲक्शन दिलेला आहे. ओके, तर मी सगळ्या गोष्टी आता रिअल टाइममध्ये तुम्हाला दाखवतो चार्ट्सवर जाऊन, ठीक आहे. आता कसं ॲक्च्युली मार्केटनं ट्रॅप केलं आणि कसं मोमेंटम दिली. फर्स्टली जर तुम्ही इथं बघितला, जेव्हा लंडन सेशन ओपन होत होतं आणि एशियन सेशन क्लोजिंग होत होतं, तर इथं मार्केटनं काय झालं, मार्केटनं एकदम साईडवे मोमेंटम एकदम म्हणजे खूप व्हॉल्यूम कमी दाखवलं आणि त्यानंतर इथं मार्केटनं एक चांगलं ब्रेकआउट इथं दिलेलं आहे. म्हणजे इथं काय झालं ॲक्च्युली 90% जे लोक होते, म्हणजे 90% जे लोक विचार करत होते की आता त्यांना वाटलं की मार्केट इथं साईडवे आहे, रेंजिंग आहे, आता इथं चांगलं गुड व्हॉल्यूम ब्रेकआउट आपल्याला भेटलेलं आहे, तर आपण इथं बाय करूया, बाय इनिशिएट करूया. तर इथं ॲक्च्युली मार्केट बाईंगच्या मोमेंटममध्ये गेला नाही. तर काय झालं, 90% जे लोक इथं स्टॉप लॉस लावून बसले होते त्यांचे मार्केटनं इथं काय घेतलं, स्टॉप लॉस कलेक्ट केला आणि वर एकदम डायरेक्शनल मोमेंटम दिली. ओके, सो ज्यांनी ह्या लोकांनी इथं ज्यांनी बाय केलं होतं, ऑलरेडी आम्ही इथं सेल केलं होतं आणि हे सगळ्या गोष्टी मी आमच्या ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केलं होतं, ठीक आहे. तर रिअल ट्रेड्स सोबत मी ह्या सगळ्या गोष्टी ग्रुपमध्ये शेअर केले होते. तर इथं आम्ही सेल केलं, ओके. अँड then इथं सेकंड सेशनमध्ये काय झालं, न्यूयॉर्क सेशनमध्ये परत एक चांगली मोमेंटम ह्या झोनवरनं आपल्याला भेटलेली आहे. तर ह्या झोनवरनं पण एक स्ट्रॉंग मोमेंटम ह्या झोनपर्यंत आपल्याला भेटली, परत ह्या झोनवरनं खालच्या साईडला ही रिॲक्शन भेटत आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की आमचे झोन्सवर कशी परफेक्ट रिॲक्शन्स हे दिसत आहेत. जर तुम्हाला हे रिॲक्शन्स खरोखर बघायचे आहेत, लाईव्ह बघायचे आहेत, तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन करा. त्यामध्ये डेली आपण गोल्डच्या चार्ट्स हे सेंड करत असतोय before market momentum, market momentum व्हायच्या अगोदर हे सगळ्या गोष्टी मी मोमेंटम व्हायच्या अगोदर शेअर केले होते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. आणि त्यानंतर मी सांगितलं होतं की ह्यामध्ये आपले काय होऊ शकतात रिॲक्शन्स आणि मोमेंटम्स येऊ शकतात.
तर लगेच तुम्ही ग्रुप जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, कारण त्यांना पण समजू दे की रिअल मार्केट कसं चालतोय आणि काय आपण त्यामध्ये खरोखर कसा पैसा बनवू शकतोय. तर टिल then take care, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Happy trading.